बोगस नोंदी घालणार्‍या तारदाळ ग्रामसेवकाला सेवेतून बडतर्फ करा, संजय साळुंखे. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील तारदाळ ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक कुमार वंजीर हे बोगस कागदपत्रांची पूर्तता करीत प्लॉटधारकांची आर्थिक फसवणूक करीत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इचलकरंजी शहर जिल्हा उपाध्यक्ष संजय साळुंखे यांनी केला आहे.
तारदाळ गावामधील ग्रामसेवकचा मनमानी कारभार, अवेळी येणे, लोकांना उद्धटपणे उत्तर देणे, तो कोणत्याही व्यक्तीशी प्रामाणिकपणे व नीट बोलत नाही. त्यानंतर मी त्याच्याकडे वेळोवेळी माहितीचा अधिकारा आधारे आधारे माहिती मागवली की शेतीच्या आधारे व लेआउट प्लॅनवरती आपणास सही शिक्का देण्याचा अधिकार आहे काय? त्याच्यावर त्यांना उत्तर उत्तर दिलं. बेकायदेशीररित्यापणे त्यानं पैसे घेऊन तसा शासकीय जी आर कोणताही नसताना बेकायदेशीर पैसे घेऊन अनेक लोकांचे त्यांना फसवणूक केलेले आहे आणि त्यामुळं तारदाळ आजूबाजूच्या परिसरातील प्लॉटधारकांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. त्याला वेळोवेळी जाब विचारत असताना त्यांना उलट सुलट प्रश्नांची उत्तर दिलेले आहे. त्यानंतर मी त्याच्याकडे सोळा दोन दोन हजार चोवीस रोजी गट नंबर सातशे बावन्न, गट नंबर चारशे पंच्याऐंशी, गट नंबर सातशे एकोणपन्नास मधील खरीद दस्त हजर केले असता याच्यावरती माझ्या कोणत्याही प्रकारच्या सही व शिक्का नसून सदस्य हे लेआउट प्लॅन व असेसमेंट बोगस आहेत म्हणून मला दाखला दिला. त्यानंतर मी त्यांना वेळोवेळी विनंती केली की तुम्ही त्या आपल्या सही शिक्क्याचा जो गैरवापर झाला आहे, आपल्या कार्यालयातील कोण क्लार्क फॉर आहे, शिपाई फॉर आहे का आपण स्वतः फॉर आहे, हे पाहणी करून त्यांच्यावर फौजदारी दाखल करावी. हा दाखला त्यांनी मला सोळा दोन दोन हजार चोवीस ला दिला. तेव्हापासून मी त्यांच्याशी आज अखेर पाठपुरावा करत आहे, पण ते उद्धटपणाचं उलटून देत आहे. शेवटी नाव असताना मी गावसभेत काल मान्य केलेली आहे की तुम्ही जर फौजदारी करणार नसला तर मला लेखी स्वरूपात द्या आणि ह्याच्या पाठीमागे किती रुपयाचं तुम्ही पाकिट घेतला हे आम्हाला जनतेला कळू द्या. माहिती मागत असताना वेळोवेळी माझ्यावर जीवघेणे हल्ले झालेले आहेत. या माझ्या व माझ्या कुटुंबास काही झाल्यास याची सर्वस्व जबाबदारी ग्रामसेवक व यातील ज्यांनी ज्यांनी हल्ले केले यांच्यावर सर्वस्वी राहील. ग्रामसेवक वंजिरे यांना वेळोवेळी कल्पना देऊन पण ते फौजदारी करत नाहीत. याच्या वरिष्ठांनी त्याची दाद घेऊन वंजिरे यांना सेवेतून बडतर्फ करावं, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्यात येईल.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.